नाशिकच्या सीमावर्ती भागाला लागून असलेल्या जंगलामध्ये घुसखोरी करून खैराच्या झाडांची तोड करत तस्करी करणारा कुख्यात संशयित नवसू उर्फ पुष्पा लोहारचा साथीदार संशयित सुनील एकनाथ लोहार, राहणार बोर्दा, तालुका पेठ, संशयित विष्णू बनसू राऊत, राहणार खेर्डी, तालुका पेठ हे वनपथकांना गुंगार देत होता. तसेच त्याच्या मागावर असलेल्या वनविकास महामंडळाच्या FDCM पथकानं पेठमध्ये सापळा रचून सुनीलच्या मुसक्या आवळल्या. तो वन विभागाला 3 गुन्ह्यांमध्ये हवा होता. लोहार या म्होरक्याला शिताफीनं सिनेस्टाईल पद्धतीने सापळा रचून नाशिक शहरातील न्यायालयाबाहेर ताब्यात घेतलं होतं. त्याच्या चौकशीमध्ये पुढे आलेल्या साथीदारांच्या नावांमध्ये संशयित सुनील आणि विष्णू यांचाही समावेश होता. वनपथकाच्या यादीवरील हे फरार संशयित होते. त्यांना यापूर्वीही चौकशीसाठी हजर होण्याबाबत नोटिसाही बजावण्यात आल्या होत्या. मात्र तरीही तो चौकशीला हजर राहिला नाही, असं वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी रमेश बलैया यांनी सांगितलं. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.